सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. मागील भागात आपण समग्र प्रगतीपत्रकातील भाग ब मधील विकास क्षेत्र 1 व 2 याविषयी माहिती मिळविलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास मिळेल. आज आपण विकास क्षेत्र 3 बोधात्मक विकास याविषयी माहिती पाहूयात. तर आता कृती विभागास सुरुवात करूया. क्षेत्र क्रमांक 3, विकास क्षेत्र, विषय बोधात्मक विकास. अभ्यासक्रमाची ध्येये आहेत. CG 7, बालके निरीक्षण व तार्किक विचाराने सभोवतालच्या जगाची जाणीव करून घेतात. आणि CG 8 आहे, बालकाची गणितीय समज विकसित होते आणि ती विविध राशी, आकार, मापे यांचा वापर करत जग समजून घेऊ शकतात. या क्षेत्राअंतर्गत निश्चित केलेल्या क्षमता आपल्याला शिक्षक मार्गदर्शिकेत दिलेल्याच आहेत. इथे सोबत त्याचा फोटो देखील आहेच. यापैकी मी निवडलेली क्षमता आहे CG 7.1, वेगवेगळ्या गटातील वस्तूंमध्ये फरक व वस्तूंचा एकमेकांशी संबंध यांचे निरीक्षण करतो व समजून घेतो. मूल्यांकनासाठी घेतलेली कृती किंवा उपक्रम आहे चित्रांचे वर्गीकरण करणे. आपल्या वर्गात दैनंदिन कृतीयुक्त शिक्षण होतच असते. त्या अंतर्गत प्राणी आणि पक्षी यांची मी ओळख करून दिलेली आहे. मग आता आपण विद्यार्थ्यांचे गट करून त्या गटात प्राणी आणि पक्षी यांचे कटआउट मी वाटलेले आहेत. हाच उपक्रम आपण फळे आणि भाज्या यांच्या प्रतिकृती वापरून देखील राबवू शकतो. तुम्ही ज्या पद्धतीने नियोजन केलं असेल त्या नियोजनाप्रमाणे विद्यार्थ्यांनी गटात वर्गीकरण करणे. मूल्यांकनासाठीचे प्रश्न. हे कोणते चित्र आहे? प्राणी व पक्षी यातील फरक सांग. 3. तुला यातील कोणता प्राणी आवडतो? 4. यातील फळे व भाजी वेगळ्या करून दाखव. वर्गीकरण करताना विद्यार्थी रंग, आकार यानुसार सुद्धा वर्गीकरण करू शकतात. या सर्व गोष्टींचे निरीक्षण करून पुढील नोंदी करायच्या आहेत.
आता मूल्यांकन निकष संच म्हणजेच रुब्रिक हा सर्वात महत्त्वाचा भाग. पहिली क्षमता आहे जाणीव जागृती. कामगिरीचे स्तर आहेत. निर्झर अंतर्गत रुब्रिक आहे शिक्षकांच्या मदतीने वस्तू ओळखतो व गटात ठेवतो. पर्वत अंतर्गत रुब्रिक आहे बहुतेक वस्तू स्वतः ओळखून योग्य गटात ठेवतो. आणि आकाश अंतर्गत रुब्रिक आहे सर्व वस्तू आत्मविश्वासाने वर्गीकृत करतो व फरक स्पष्टपणे सांगतो. यापैकी विद्यार्थी ज्या योग्य स्तरावर असेल तिथे बरोबर अशी खूण करावी. दुसरी क्षमता आहे संवेदनशीलता. या अंतर्गत कामगिरी स्तर निर्झरवरील रुब्रिक आहे साधा फरक ओळखतो पण कारण स्पष्ट करू शकत नाही. पर्वत अंतर्गत रुब्रिक आहे फरक व संबंध ओळखतो आणि सोप्या शब्दात सांगतो. तर आकाश अंतर्गत रुब्रिक आहे फरक व संबंध नीट समजावतो आणि उदाहरणे देखील देतो. यापैकी विद्यार्थी ज्या योग्य स्तरावर असेल तिथे बरोबर अशी खूण करावी. तिसरी क्षमता आहे सर्जनशीलता. कामगिरी स्तर निर्झर अंतर्गत रुब्रिक आहे दिलेल्या गटातच वर्गीकरण करतो. पर्वत अंतर्गत रुब्रिक आहे थोड्याफार बदलाने नवे गट तयार करतो. आणि आकाश अंतर्गत रुब्रिक आहे स्वतःच्या कल्पनेने वेगळी वर्गीकरण पद्धत सुचवतो. या तीनपैकी विद्यार्थी ज्या योग्य स्तरावर असेल तिथे बरोबर अशी खूण करावी. यानंतर आहे शिक्षक अभिप्राय. हा विद्यार्थ्यांच्या निरीक्षणावरून वेगवेगळा असणार आहे. यातील तिसरा भाग आहे स्वयंमूल्यांकन, सहाध्यायी मूल्यांकन आणि चौथा भाग असणार आहे पालकांचा अभिप्राय. आणि या आहेत मी केलेल्या नमुना नोंदी. तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून तुम्हाला याचा उपयोग करून घेऊ शकता. हा व्हिडिओ आपणास नक्कीच मार्गदर्शक ठरेल या आशेसह धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.